नमस्कार, मी सुबोधभाऊ सावजी, माजी महसूल राज्यमंत्री, माजी पालकमंत्री, अकोला, बुलढाणा जिल्हा. बुलढाणा जिल्ह्याच्या जनतेच्या वतीनं मी आज मुख्यमंत्री नामदार श्री एकनाथ शिंदे यांना एक पत्र दिलं. संदर्भ असा आहे की शासनानं जाहीर केलेलं कॉलेज, महाविद्यालय, मेडिकल महाविद्यालय याला आयोगानं आक्षेप घेतला आणि म्हणून ते थांबलं. 2 ऑगस्टपर्यंत हा आक्षेप दूर करावा व मेडिकल कॉलेजचं काम बुलढाणा जिल्ह्यातील सुरू करावं अशी विनंती पत्र मी दिलं. मंत्रिमंडळानं शिफारस केली, मुख्यमंत्र्यांना त्याला मान्यता दिली. त्याची घोषणा झाली की बुलढाणा जिल्ह्याला वैद्यकीय महाविद्यालय मिळालं. आमदार, खासदार सर्वांनी आनंद व्यक्त केला. आम्ही मागणी केली, आम्हाला मेडिकल कॉलेज मिळालं, हे आमचं श्रेय आहे आणि आनंद व्यक्त करून मेडिकल कॉलेजचं काम सुरू होणार असं सगळ्या वर्तमानपत्रात आलं. परंतु लगेच आता 15 दिवसापूर्वी वर्तमानपत्रात आलं, आयोगानं यावर स्थगिती आणली आणि म्हणून हे मेडिकल कॉलेज सध्या रद्द आहे. मुख्यमंत्र्यांना आमची मागणी अशी आहे की आपण सर्व अटी नियमात बसवून हे मेडिकल कॉलेज याची मान्यता द्यावयास पाहिजे होती, परंतु आता ज्या काही त्रुटी असतील त्या ताबडतोबीने दूर कराव्या. आयोगानं जी स्थगिती दिली ती ताबडतोब उठवावी आणि 2 ऑगस्टपासून या जिल्ह्यामध्ये हे महाविद्यालय सुरू करावं. अन्यथा या जिल्ह्यातले लोक असं समजतील की हा एक जुमला होता निवडणुकीसाठी आणि हा जुमला ठरू नये ही सर्व जनतेची अपेक्षा आहे. तर जुमलेबाजीला लोक कंटाळलेले आहे. खऱ्या कामाची आवश्यकता आहे, विकासाची आवश्यकता आहे. तरी यावर लवकर निर्णय घ्यावा. धन्यवाद.